संभाजी महाराजांच्या स्मारकाचे दर्शन संजय राऊत यांना घेऊ देणार नाही, स्मारक समितीचा निर्णय. धुळे शहरातील देवपूर भागात आज छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला असून त्याचा लोकार्पण सोहळा पार पडला. मात्र या कार्यक्रमाला छत्रपती शाहू महाराज यांनी राहुल गांधी यांच्या दौऱ्याचं कारण सांगून येण्यास नकार दिला. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत हे देखील उपस्थित राहणार होते, मात्र ते देखील कार्यक्रमाला वेळेअभावी उपस्थित राहू शकले नाहीत. छत्रपती शाहू महाराज आणि खासदार संजय राऊत या दोन्ही नेत्यांचा छत्रपती संभाजीराजे स्मारक समितीनं निषेध व्यक्त केला. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे काही वेळा धुळे शहरात आल्यानंतर ते या स्मारकाला भेट देणार असल्याचं समजल्यानंतर स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला प्रवेशद्वाराला कुलूप लावत संजय राऊत यांना आतमध्ये जाऊ न देण्याचा पवित्रा घेतला.
काय सांगाल तुम्ही, आज अ, नुकतंच उद्घाटन झालं आणि आता या अ, उद्यानाच्या ज्या गेट आहे, जे स्मारक आहे, त्याला कुलूप का लावलं आपण, काय कारण आहे?
या ठिकाणी स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजीराजांच्या स्मारकाचं आज विविध मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण झालं. या ठिकाणी नागपूर गादीचे महाराजांचे वंशज आदरणीय मुधोजीराजे भोसले यांच्या हस्ते आज लोकार्पण झालेलं आहे. मात्र आम्हाला दुःख वाटतं, एक महाराज ज्यांना आम्ही अठ्ठेचाळीस तासापूर्वी फोन करतो आणि ते नागपूरवरनं थेट कार्यक्रमाला उपस्थित राहू शकतात आणि ज्या महाराजांच्या विश्वासावरती जे शाहू महाराज कोल्हापूरचे गादीचे वंशज म्हणून म्हणतात, परंतु त्यांनी आम्हाला राहुल गांधींचा त्यांच्याकडे दौरा असल्यामुळे ते येणार नाहीत असं जाहीर केलं होतं. मात्र समितीचं खच्चीकरण करण्यासाठी हे जे यांनी केलेलं कारनामे आहेत ते कारनामे जनतेच्या समोर आज उघड झालेले आहेत. आम्ही या ठिकाणी संजय राऊत येणार होते आणि ते पण या ठिकाणी आले नाहीत आणि आता असं आम्हाला कळतं आहे की या ठिकाणी ते येत आहेत. मात्र आता समितीने या ठिकाणी ह्या गेटला आम्ही कुलूप लावलेलं आहे की आम्ही या ठिकाणी त्यांचा जाहीर असा निषेध करतो आहे.
पण आता जर संजय राऊत या ठिकाणी आले आणि त्यांनी जर का आतमध्ये जाण्याची विनंती केली किंवा तुम्हाला सांगितलं की पुतळा बघायचा, तर आपण त्यांना जाऊ द्याल का? आपली भूमिका काय असेल?
नक्कीच या ठिकाणी त्यांना आम्ही जाऊ देणार नाहीत, नक्कीच विरोध करू असं मला वाटतं.